जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पदभरती संदर्भात जी काही 2017ची पदभरती झाली, त्यानंतर 2022ची पदभरती झाली, तर ह्याच्यामध्ये बघा जे काही शिक्षण सेवक संदर्भात जे उमेदवार या ठिकाणी रुजू झाले होते, आता 2017ची जर पदभरती घेतली तर ह्याच्यामधले बहुतेक सर्व जे काही उमेदवार होते, शिक्षण सेवक जे होते, तर त्यांचं जो काही कालावधी आहे तर तो कालावधी बहुतांशी 3 वर्षाचा जो असतो तर तो सध्या बघा पूर्ण झाला आहे. परंतु 2022ची जी काही पदभरती आहे तर त्या पदभरतीमधील बरेचसे जे काही उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांचा एक वर्षाचा जो काही कालावधी आहे तर तेवढा सध्या बघा पूर्ण झाला आहे. तर आपल्याला माहिती आहे की शिक्षण सेवक का जो काही कालावधी असतो तर तो कालावधी 3 वर्षासाठी बघा ह्या ठिकाणी असतं, बरोबर. म्हणजे एकदा शिक्षण सेवक तुम्ही जर कुठं रुजू झाला किंवा नियुक्त झाला तर त्या ठिकाणी तुम्हाला 3 वर्षापर्यंत जे काही सध्या मानधन असतं 15 ते 16 हजार जे सध्या भेटत असतं, त्याच्यामध्ये प्राथमिकसाठी वेगळं असतं, त्यानंतर माध्यमिक म्हणजे या ठिकाणी 6 ते 8साठी वेगळं, 9 ते 10साठी वेगळं आणि 11 ते 12साठी वेगळं, अशा पद्धतीने जे काही तुटपुंजे जे काही 15-16 हजार 18 हजार जे काही सध्या भेटतात तर त्या एवढूशा मानधनावरती, तेवढूशा जे काही पगारावरती पूर्ण 3 वर्ष तुम्हाला त्या ठिकाणी बघा काढायला पडतात. आणि ह्याच्यामध्ये बहुतांशी जे काही शिक्षण सेवक आहे तर ते सध्या बघा त्यांचा जो काही संसार असेल तर तो संसार ह्या ठिकाणी कशा पद्धतीने एवढूशा तुटपुंज्या मानधनावरती किंवा तुटपुंज्या जे काही पेमेंट असेल तर ते शिक्षण सेवक कालावधीमध्ये कशा पद्धतीने चालवू शकतात, हा एक मोठा सध्या बघा प्रश्न निर्माण झाला आहे. तर त्या अनुषंगाने जे काही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे तर त्याच्यानुसार जे काही शिक्षण सेवक कालावधी असेल किंवा शिक्षण सेवक जे काही सध्या बघा पद असेल तर ते शिक्षण सेवक पद त्या ठिकाणी न ठेवता डायरेक्ट जे काही वेतन श्रेणी असेल तर ती लागू करण्या अनुषंगाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे काही आहे तर त्याच्यामध्ये देखील सध्या बघा शिक्षण सेवक कालावधी रद्द किंवा शिक्षण सेवक जे काही पद आहे तर ते डायरेक्ट रद्द करून डायरेक्ट जी काही वेतन श्रेणी असेल तर ती देण्यासंदर्भात बघा उल्लेख आहे. परंतु जी काही सध्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार जे काही सध्या बघा शिक्षण सेवक संदर्भात जी काही अंमलबजावणी आहे तर ती सध्या होताना आपल्याला दिसत नाही. आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सध्या इथं लागू झालेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी देखील सुरुवात झाली आहे. परंतु ह्याच्यामधले जी काही जाचक अट होती शिक्षण सेवक संदर्भात तर ती देखील सध्या इथं बघा अंमलबजावणी होणे ते तितकीच गरजेची आहे. कारण या ठिकाणी बरेचसे जे काही शिक्षण सेवक आहेत तर ते आपल्या घरापासून बघा फार लांब अंतरावर 800-900 किलोमीटरवरती सध्या त्यांची नियुक्ती झाली आहे. तर त्या अनुषंगाने शिक्षण सेवक जो काही कालावधी असेल तो एकतर या ठिकाणी 3 वर्ष न करता 1 वर्षाचा करण्यात यावा किंवा मग शिक्षण सेवक जो असेल तर तो रद्द करण्यात यावा, अशा पद्धतीने ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या देखील होत आहे. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी बघा एक न्यूज देखील आली आहे की 10 ते 15 हजारात संसाराचा गाडा हाकलायचा तरी कसा, अशा पद्धतीने महत्त्वाची इथं न्यूज आहे. शिक्षण सेवकांचा सवाल, मानधन कालावधी कमी करण्याची जी काही मागणी आहे तर ती मागणी सध्या इथं होताना दिसत आहे. कारण बरेचसे जे काही कालावधी आहे तर तो कालावधी सध्या लोटून गेला आहे आणि ही मागणी सध्या शिक्षण सेवकांच अनुषंगाने या ठिकाणी मागणी होत आहे. तर त्या अनुषंगाने इथं बघा जी काही न्यूज आहे तर त्या न्यूजमध्ये डिटेल्स देखील देण्यात आली. तर याच्यात जी न्यूज आहे तर लोकमतमध्ये आली होती. ह्याच्यात बघा, राज्यातील शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षण सेवकांना तुटपुंज्या मानधनावर काम करावे लागत आहे. कमी मानधन संसाराचा गाडा कसा या ठिकाणी बघा चालवायचा अवघड होत असल्याने मानधन कालावधी रद्द करावा अशी मागणी होत आहे. राज्यात 28,000 शिक्षण सेवक असून कनिष्ठ लिपिक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, अनुकंप मार्फत जे भरले गेलेले शिपाई पदे असे जवळपास हजारो कर्मचारी मानधन तत्वावरती काम करत आहे. एप्रिल 2025 पासून राज्य सरकारने मानधन तत्वावर शिक्षण सेवक पदाची भरती सुरू केली. नियुक्तीपासून शिक्षण सेवकाचे 3 वर्ष मानधन पद्धतीवर काम करावे लागते. त्याऐवजी शिक्षण सेवकासाठी पदभरतीनंतर फक्त एका वर्षाचा कालावधी जो आहे तर तो परीक्षाधीन म्हणजे जो काही प्रोबेशन असेल तर ते सध्या बघा कालावधी ठेवावा व या कालावधीत नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे पूर्ण पगार मिळावा अशी शिक्षण सेवकाची इथं जी काही मागणी आहे तर ती मागणी सध्या होत आहे. तर जे काही 3 वर्ष आहे तर ते 3 वर्ष न ठेवता फक्त एका वर्षाचा जो काही कालावधी असेल शिक्षण सेवकाचा तर तो सध्या बघा राहावा अशा पद्धतीने मागणी देखील होत आहे. तसंच बघा, शासकीय नोकर भरतीची प्रतीक्षा करणाऱ्या बहुतेक उमेदवारांना सरासरी वय जे आहे तर आपल्याला माहिती आहे 35 ते 38 वर्षाचं जे काही उमेदवार आहे तर ते सध्या इथं आहे आणि त्यात शिक्षण सेवक म्हणून नियुक्त झाल्यानंतर 3 वर्षाचा मानधन कालावधी असल्यामुळे वाढत्या वयाबरोबर मानधन कालावधीमध्ये मानसिक ताणतणाव सध्या बघा या ठिकाणी वाढलेला आहे. कारण बहुतांशी जे काही शिक्षण सेवक रुजू झालेले आहे तर त्यांचं वय हे जे वय आहे तर ते 35 ते 38 दरम्यान सध्या बघा सर्वांचं आहे आणि सर्वांचं जे काही संसार असेल तर ते संसार ह्याच्यामध्ये असलेले शिक्षण सेवक सध्या आहे आणि तुटपुंज्या मानधनावर कशा पद्धतीने पुढे संसाराचं गाडं चालावं अशा पद्धतीने सध्या बघा एक प्रश्न निर्माण झाला आहे. तर शिक्षण सेवक जो कालावधी असेल जर 1 वर्षाचा केला तर या ठिकाणी बघा सर्वांना जो काही न्याय असेल तर तो इथं मिळू शकतो. तसंच ज्या काही प्रतिक्रिया आहे तर त्या प्रतिक्रिया देखील इथं दिलेली आहे शिक्षण सेवक संदर्भात. तर इथं शिक्षण सेविका आहे ती बघा या ठिकाणी एक शिक्षण सेविका मॅडम आहे, ते तिचं म्हणणं काय आहे, मी मूळ धाराशिव जिल्ह्यात असून माझी निवड रायगड जिल्ह्यात झाली आहे. सरळ सेवा परीक्षा उत्तीर्ण होऊन परत 3 वर्षे मानधन काम करीत आहे. महागाईच्या काळात जीवन जगणे अवघड होत चालले आहे अशा पद्धतीने देखील स्टेटमेंट आहे. कारण जो काही मूळ जिल्हा ह्या ठिकाणी धाराशिव आहे आणि रायगडमध्ये सध्या बघा नियुक्त झाली आहे, म्हणजे आपल्या स्वतःच्या जिल्ह्यापासून घरापासून अगदी लांब त्या ठिकाणी नियुक्त झाली आहे आणि त्या ठिकाणी जे काही तुटपुंजे 10, 12,000, 15,000, 18,000 पद्धतीने जे मानधन असेल त्यांच्या गटानुसार तर तेवढ्याच मानधनावर इथं सध्या बघा त्यांना काम करावं पडत आहे. तर त्या अनुषंगाने वेगवेगळ्या ज्या काही संघटना आहे तर त्यांचं देखील इथं बघा स्टेटमेंट देण्यात आलं आहे. आता हे स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने हे स्टेटमेंट आहे की वर्षानुवर्ष अभ्यास करून वयाच्या 35व्या वर्षी नोकरी लागल्यानंतर 30 ते 35व्या वर्षी नोकरी लागल्यानंतर पुढील 3 वर्ष मानधनावर काम करावे लागते. त्यामुळे आर्थिक मानसिक परिस्थिती ह्या ठिकाणी बघा ढासळत आहे आणि दुसऱ्या जिल्ह्यातून गेल्यावर 10 ते 15 हजारावर संसाराचा गाडा चालवणे अवघड आहे अशा पद्धतीने स्टेटमेंट देखील इथं देण्यात आले. तसंच पवित्र पोर्टल कृती समिती जे काही शिक्षण सेवक कृती समितीच्या वतीने देखील इथं स्टेटमेंट आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्यात शिक्षण सेवक पद रद्द करावे असे स्पष्ट असतानाही शिक्षण सेवकांना मानधनावर काम करावे लागत आहे. शासनाच्या विविध विभागातील पदभरतीचे मूळ वेतनावर नियुक्ती होते, त्यामुळे शासनाने मानधन कालावधी रद्द करावा अशा पद्धतीने जी काही मागणी आहे तर ती मागणी देखील इथं पवित्र पोर्टल शिक्षण सेवक कृती समितीच्या वतीने देखील करण्यात आली आहे. आता याच्यामध्ये जे काही शैक्षणिक धोरण आहे, बरोबर, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, तर ते सध्या बघा त्याच्यामध्ये जो काही मुद्दा आहे शिक्षण सेवक संदर्भात, तर त्याच्यामध्ये ते शिक्षण सेवक जे पद आहे तर ते सध्या बघा असायला नाही पाहिजे अशा पद्धतीने त्याच्यात नमूद असतानाही जे काही अंमलबजावणी आहे तर ती अंमलबजावणी कुठंतरी होताना दिसत नाही. तर त्या अनुषंगाने जे काही शिक्षण सेवक आहे तर ते सध्या बघा मागणी इथं होत आहे. तर हे सध्या काळाची गरज आहे. शिक्षण सेवक कालावधी जो असेल तर तो सध्या बघा या ठिकाणी कमी होणे तितकंच गरजेचं आहे. जर एक वर्षाचा इथं शिक्षण सेवक कालावधी सध्या बघा झाला तर सर्वांसाठी अगदी फायद्याचं असणार आहे. आणि जे काही आगाऊ म्हणजे या ठिकाणी 2025ची काही पदभरती आहे तर त्या पदभरतीमध्ये देखील सध्या बघा बरेचसे जे काही शिक्षण सेवक सध्या त्या ठिकाणी निवड होणार आहे. कारण बरेचसे नवीन शिक्षक जी काही पदभरती असेल 2025 संदर्भात जी आता TET 3 झाली तर त्या पदभरतीमध्ये देखील बऱ्याचशा वेकेन्सी सध्या त्या ठिकाणी येऊ शकतात. आणि त्याच्यामध्ये इतर जे काही जिल्हा परिषद असेल, मनपा असेल तर त्या ठिकाणी देखील नवीन शिक्षक त्या ठिकाणी रुजू होणार आणि ते शिक्षक देखील जसं या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे 30 ते 35 वयाच्या ह्या ठिकाणी अनुषंगाने जास्तीत जास्त जे काही शिक्षक आहे तर ते 40 वर्ष किंवा अगदी या ठिकाणी 41-42 वर्षापर्यंत देखील सध्या जी काही 2025ची पदभरती आहे तर त्याच्यामध्ये परीक्षा देणारे उमेदवार होते. आता ह्यांचं जर आता सिलेक्शन झालं तर पुढील जे काही 3 वर्ष असेल तर ते परत त्यांना शिक्षण सेवकसाठी काढावे लागतात. तर ते तसं न होता जर इथं शैक्षणिक जे धोरण आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, त्याची जर अंमलबजावणी झाली तर ह्या ठिकाणी शिक्षण सेवक पदभरती संदर्भात जी काही शिक्षण सेवक पद आहे तर ते एकतर रद्द करावं किंवा मग कालावधी त्या ठिकाणी 1 वर्षाचा व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने जी काही मागण्या आहेत तर त्या मागण्या या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत आहे. तर हे सध्या बघा व्हायला पाहिजे आणि हे नितांत सध्या त्या ठिकाणी गरज सध्या आपल्याला लक्षात येत आहे. कारण बरंचसं ह्या ठिकाणी उमेदवारांचं लांब लांब नियुक्ती झाल्यामुळे त्यांचा जो काही संसाराचा गाडा असेल तर तो नेमका कसा चालावा अशा पद्धतीने जे काही या ठिकाणी प्रश्न आहे तर ते प्रश्न देखील निर्माण झाले. म्हणून हा शिक्षण सेवकासंदर्भात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ह्याला लवकरच बघा न्याय मिळावा असंच आपण ह्या ठिकाणी सांगू शकतो. तर सध्या ही एक शिक्षण सेवक संदर्भात महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी वेळोवेळी भेट देत राहा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.